केलं पहा. आणि हेच शब्द न शब्द अंतःकरणात साठवायचे आहे. अर्जुन काय करतो, अर्जुनाचे पालथीचे परिसना योग्य होती. अर्जुन काय करतो, सर्वांगाचं कान करून एक एक शब्द ऐकत होता. अगदी तो अगदी भुकेलेल्या माणसासारखा काय झाला होता, तर लाचार आणि दीन झाला होता एका एका शब्दासाठी. आणि आपण जेव्हा होऊ असं, आणि म्हणून परमार्थामध्ये एक उपदेश करताना उपदेश करताना सांगणाऱ्याने काय सांगावं आणि ऐकणाऱ्याने काय ऐकावं, तर मी नेहमी सांगतो परमार्थ हा करायलाच पाहिजे. येवणिया मनुष्य जन्मा जो न साधी ब्रह्मज्ञाना, तो लांडा गर्दभ जाना पुच्छविन दुपाई. असं का म्हटलेलं आहे संतांनी? सगळ्या संतांचा देवाशी अवतार भक्ताशी संसार दोघांचा विचार एक असे. सगळी शास्त्र चौविधी जाणं साई शास्त्री करणं अठराही पुराणी हरिशी गाथे. चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण ऋषीमुनी सिद्ध साधक नाही का, आणि सगळे संत आणि परमात्मा यांनी एकच सांगितलेलं आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे? एकच सांगितलं आहे, करा रे बापांनो साधन हरीचे, झनीकरणीचे करू नका. एक करायला सांगितलं आणि एक करू नका सांगितलं. काय सांगितलं? सगळ्या संतांचं, सगळ्या शास्त्राचं, सगळ्या अवतारांचं सांगणं एकच आहे. काय आहे? करा रे बापांनो साधन हरीचे, झनीकरणीचे करू नका. जेणे नये जन्म यमाची यातना, आयुष्या साधना करा काही. साधनांच्या सारं मंत्रबीज हरी, आत्मतत्व धरी तोच एक हे पाहिजे होतं. साधनांचे सार मंत्रबीज हरी आणि काय आत्मतत्व धरी तोच एक. बुद्धीमध्ये आत्मतत्व धारण करायचं, त्यामुळं निश्चयी मन लागतं, कठोर विचार लागतो, दुर्बळ मन चालत नाही, लोभी मन चालत नाही, विषयग्रस्त मन चालत नाही, ते रोगी मन आहे. जे मनाच्या ज्या मनामध्ये इच्छा वासना आहेत ते रोगट मन आहे, ते मन रोगी नाही का. पहिलवानास रोगी पैलवान चालत नाही, नाही का. रोगी पैलवान चालत नाही तर बळकट पैलवान लागतो. तसं प रोगी मन पर रोगट मन परमार्थाला चालत नाही, तर असं शुद्ध ताकदवान मन लागतं आणि ती लेचपेचं लागत नाही. आणि म्हणून काय करायला पाहिजे, तर आता मग सांगितलं काय, मनुष्य जन्मात येऊन आत्मज्ञान प्राप्त करायचंच. येर ते माईक दुःखाची जनिती. सगळ्या गोष्टी येर येर म्हणजे बाकी सगळ्या एक आत्मतत्व सोडा, बाकी सगळ्या गोष्टी कशा आहेत, त्याज्य आहेत, त्याज्य आहेत. जसं स्वीट होममधली बासुंदी सहाशे रुपये किलो आहे, पण त्या बासुंदीपासून जो घाण तयार होते ती तुच्छ आहे. बासुंदी अमोल किमतीची आहे, पण त्या बासुंदीपासून जी घाण झाली ती मात्र कशी आहे? तुच्छ आहे. मग तशाच प्रकारचं काय आहे, हे आत्मतत्व श्रेष्ठ आहे, नाही का? आणि आत्मतत्वाच्या बाजूनं गेलंच पाहिजे. संत काय करतात, ह्या संसारातून आपल्याला बाहेर काढतात. जसं पुरामध्ये बुडणारा मनुष्य, त्याला पट्टीचा पोहणार काय करतो, त्याला त्या पुरातून बाहेर काढतो, वाचवतो. तसे संत काय करतात, तर ह्या बुडणाऱ्या माणसाला काय करतात, तर वाचवतात. ह्या बुडणाऱ्या माणसाला संत, साधू संत काय करतात, वाचवतात. आणि म्हणून आता याच्यामध्ये काय सांगितलं का, मनुष्य जन्मात येऊन आत्मज्ञान प्राप्त करायचं ते हेच आधी ठसवलं पाहिजे. कीर्तनकारांनी, प्रवचनकारांनी हे पहिलं सांगितलं पाहिजे. काय करा, पहिलं तुम्ही आत्मज्ञान प्राप्त करून घ्या. संसारातून साधू संतांनी सगळ्या सगळ्या शास्त्रांनी सगळ्या संतांनी संसार करायला सांगितलं नाही, तर संसारातून बाहेर पडायला सांगितलं. संसारातून बाहेर पडून काय सांगितलं, हा सुखाचा मार्ग आहे, हा सत्याचा मार्ग आहे, हा देवाधिकांचा मार्ग आहे, हा वेदांनी प्रणित वेदप्रणित हा मार्ग आहे, शुद्ध मार्ग आहे, कल्याणकारक मार्ग आहे. यापेक्षा चांगला मार्ग जगामध्ये दुसरा कोणताच नाही. आणि म्हणून आता हे ज्ञान, आता हे ज्ञान याच्याकरता ज्ञान, मग हे ज्ञान ज्ञान तरी शुद्ध परी ही केले अशी रुद्ध. म्हणून काय म्हटलेलं आहे, ज्ञान तरी शुद्ध परी ही केले अशी रुद्ध. आणि म्हणून आधी याते जिनावे मग ते ज्ञान पावावे. ज्ञान तरी शुद्ध पर ही ही केले असे रुद्ध, म्हणून आधी याते म्हणून ते आघात होऊन ठेले.
म्हणून ते आघात.
ते आघात का झालेलं आहे, ते शुद्ध आहे, पण या काम क्रोध इच्छा वासना यांनी ते अडवलेलं आहे, म्हणून ज्ञान मिळवणं अवघड झाले. चंदनाचं झाड शीतल आहे, सुगंधी आहे, बहुमोल किमतीचं आहे, परंतु त्याला सापाचा विळखा असतो, नाही का? गुप्तधन असतं, नाही का? द्रव्य पुट पृथ्वीच्यामध्ये पूर्वीच्या लोकांनी, राजे रजवाड्यांनी ते पृथ्वीमध्ये धन ठेवलेलं असतं, द्रव्याचे साठे असतात, पण त्यावर सर्प आहे, असतो सर्प त्याच्यावर, आणि त्या सर्पाचा बंदोबस्त करावा लागतो. ज्याला त्या सर्पाचा बंदोबस्त करता येतो तो त्या गुप्तधनाची प्राप्ती करून घेतो. तसं हे गुप्तधन आहे आपल्या अंतःकरणामध्ये, आणि या गुप्तधनावर एक काय आहे, अहंकार नावाच्या सर्पाने त्याला वे वेढा टाकलेला आहे ह्या ज्ञानाला, या गुप्तधनाला. आणि या अहंकार नावाच्या सर्पाचा ज्याला बंदोबस्त करता येतो तो काय करतो, तर त्या ज्ञानापर्यंत तो पोहोचतो. म्हणून काय म्हटलेलं आहे, ते ज्ञान आधी याते जिनावे मग ते ज्ञान पावावे. आधी काय करा, ह्या कामक्रोधांना जिंका.
कामक्रोध हेच आपले शत्रू आहेत, परंतु दुर्दैवानं आपण त्यांच्याशी मैत्रीचं प्रेमाचं नातं जोडलेलं आहे. म्हणजे दुष्टाशी त्या मेंढीनं वाघाशी प्रेमाचं नातं जोडावं तशा प्रकारे आपण या कामक्रोधांशी नातं जोडलेलं आहे. आणि अत्यंत मूर्ख मूढ जे असतात, मान मोठे, मी सांगितलं स्त्री संपत्ती आणि मोठेपण या गोष्टी अत्यंत मूढ असतात, अत्यंत मूर्ख असतात, ज्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, अक्कल ज्यांची संपलेली आहे, ते काय करतात या गोष्टींच्या मान स्त्री संपत्ती आणि मोठेपण यांच्या मागे जातात. आणि बाकी असे धुडकावून लावता आली पाहिजे, याच्या सुखच नाही ना, हां बरं याचं हित नाही. ओले मृत्युकेचे मंदिर आत सहा जण मंदिर, गुंफा करीती पोखर यांचा करू नका अंगीकार, नाही का. आणि म्हणून हे ज्ञान महत्त्वाचं आहे. आणि मग काय सांगितलंय, तैसे मोक्ष देईल ज्ञान, हे तर किर नाही आण, परी ते थारे आयुष्य मन शुद्ध व्हावे. तुम्ही ज्ञान आधी ज्ञान प्राप्त करणं, परंतु ते ज्ञान टिकणं महत्त्वाचं असतं. ते ज्ञान काय असतं? टिकणं महत्त्वाचं असतं. मग त्या ज्ञानाने ज्ञानानेच मोक्ष आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. ज्ञानात एव तू कैवल्यम, ज्ञानाशिवाय दुसऱ्या कोणत्याही साधनाने मोक्ष नाही. ते ज्ञान दृढ करायचं. म्हणून ज्ञान तरी काय सांगितलेलं आहे, काय
तैसे मोक्ष देईल.
तैसे मोक्ष देईल ज्ञान, येत किर नाही आन, परी ते थारे आयुष्य मन शुद्ध व्हावे. म्हणून ते ज्ञानाने मोक्ष होईल. ज्ञान सगळे मिळवतात, परंतु ते ज्ञान अंतःकरणात टिकत नाही. म्हणून ते अंतःकरणात ते ज्ञान टिकलं पाहिजे. ह्याच्याकरता सांगितलं सत्संग भावनेप्रमाणे सांगितलं बघा काय, बैसता संतांचे संगती, बैसता संतांचे संगती कळू आले कमलापती. किती महत्त्वाचं, याच्यासारखं मी तर म्हणतो ज्ञानाचा उच्चांक आहे हा. संतांच्या संगतीमध्ये जावं तिथंच हे ज्ञान कळतं. बाजारात हे ज्ञान कळणार नाही, आपल्या वाडवडिलांकडून कळणार नाही, श्रीमंताकडून कळणार नाही, राजे रजवाड्याकडून कळणार नाही. बैसता संतांचे संगती कळो आले कमलापती. हे कुठं कळलं? संतांच्या संगतीत गेल्यावर. मग काय कळलं? माझे कोणीच नव्हती, निश्चय चित्ती दृढ झाला. याला ज्ञान म्हणतात. माझं ह्या जगात कोणीच नाही, याला ज्ञान म्हणतात. आणि मग अमकं माझं, तमकं माझं, हे माझं, ते माझं, याला घन अज्ञान म्हणतात. अज्ञानाचं किर अशा प्रकारचं घनदाट भयंकर महाभयंकर असं जळ जळजळीत जंगल, म्हणजे ह्या गोष्टी आहेत. म्हणून संतांच्या संगतीमध्ये जाऊन परमार्थ क- करतात. मग त्यांनी काय आहे, हा ठाईवरी पांडवा पदार्थ जाती आगवा विटवित हो वैराग्य लाभ. ते विषय वैराग्य जे आत्मलाभाचे भाग्य, जेणे ब्रह्मानंदा योग्य जीव होते. काय सांगितलं? म्हणून ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानाचा कळस नाही का? ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानाचा कळस आहे नाही का? मग म्हणून आता आपल्याला काय करायचं आहे, तर माझे माझं ह्या जगामध्ये काहीच नाही. अहो आ काय आहे, कशाची उत्पत्ती नाही, एक ब्रह्म सत्य आहे. महान सिद्धांत, महान सिद्धांत शंकराचार्यांनी सांगितलं, ब्रह्मसत्य जगन मिथ्या जीव ब्रह्मैव न अपरहा. त्यावर अनेक विद्वानांनी भाष्य केलेलं आहे नाही का? काय ब्रह्मसत्य अर्धश्लोकेन प्रवक्ष्यामि यदोक्तम ग्रंथ कोटिभिः. अर्धश्लोकेन प्रवक्ष्यामि, एवढं फाफट पसारा घालायचं कारण नाही, नाही का? एवढा उहापोह करायचं कारण नाही, नाही का? मग काय, अर्धा अर्धश्लोकेन प्रवक्ष्यामि यदोक्तम ग्रंथ कोटिभिः ब्रह्मसत्यम जगत मिथ्या जीव ब्रह्मैव न अपरहा. एवढं यालाच फक्त ज्ञान म्हणायचं, याच्या पुढचं ज्ञान नाही. आणि याच्या पुढचं जो कोणी ज्ञान सांगेल ते पाखंड आहे नाही का? याच्या पुढचं कोणी ज्ञान सांगेल ते पाखंड आहे. आणि म्हणून इथं ऐसा जो तो या मोहाते सांडीशी वैराग्य मानशी संचरील मग निष्कलंक गहन उपजेल आत्मज्ञान तिने निचाडे होई म्हण आपैशी तुझी नाही का? आत्मसुखाची या गुढ्या जो का विटे सकळ विषया जया जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही प्रकृतीचे केली निघी या मनाशी चाड न सांगे सध्याचे संभोगे सुखिया झाला आणि तया तेची घेऊशित ते ज्ञान पावी निश्चित जया म्हणजे अचुंबित शांती असते. साधी गोष्ट आहे का? आणि अजून म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आता सांगितलं ज्ञान सांगितलं तर पुढची गोष्ट, आता आपण तर संसारिक पडलो, आपण तर देहधारी पडलो. देहधारी माणसाला संसारी माणसाला परमार्थ हेच का, देहधारी संसारिकच परमार्थ करू शकतात नाही का? देहधारी आणि देहधारी आणि संसारिकच काय करतात, परमार्थ करू शकतात. बाकीचे काही बाकीच्यांचा विषय नाही, नाही का? आणि मग आता आपल्याला काय करायचं आहे, तर तर जे देहधारी असतात आणि संसारी असतात तेच काय करतात, परमार्थ करू शकतात. परमार्थ तर सगळेच करतात, पण त्याला परमार्थ करण्याला अर्थ नाही. तर जो परमार्थाचं शेवटचं उच्चांक अशा प्रकारचं पॉईंट बिंदू गाठतो आणि तो त्यालाच खरा परमार्थ म्हणतात. तर आता याच्याकरता आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. साधू संतांनी किंवा ह्या सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचा ग्रंथ, ज्या सगळ्या शास्त्राचं माहीर, सगळ्या ग्रंथांचं माहेर, सगळ्या ज्ञानाचं उगमस्थान साक्षात भगवंतांनी सांगितलेली अतिशय अल्प क्षरी अतिशय छोटा ग्रंथ जो खिशामध्ये बसतो ती भगवद्गीता. सगळ्या शास्त्रांचं माहीर आहे, सगळ्या शास्त्रांचा तो मूळ स्रोत आहे आणि परिपूर्ण ज्ञान नाही का अशा प्रकारचा गीता ग्रंथ आहे. तर त्या गीता ग्रंथामध्ये भगवंतांनी काय सांगितलेले आहे, कर्म करून नैष्कर्म्य स्थितीवर राहता येणं हा गीतेचा मुख्य सिद्धांत आहे नाही का. आणि ह्या जगामध्ये अलिप्त राहणं, ज्याला परमार्थ करायचा आहे त्याला दोन गोष्टी आल्या पाहिजे. एक तर त्यानं जगापासून अलिप्त राहिलं पाहिजे म्हणून, आणि कसं आपण देहधारी आहोत, सांसारिक आहोत, कर्म तर माणसाला देह म्हटल्यानंतर नाही का कर्म करावंच लागतं नाही का. जोवरी प्रकृतीचा संगू तोवरी न घडे कर्माचा त्यागू नाही का. प्रकृती ज्यानं देह धारण केलेला आहे त्याला ह्या कर्माचा त्याग करता येणारच नाही. जोवरी प्रकृतीचा संगू तोवरी न घडे कर्माचा त्यागू. आणि कर्माचा त्याग जे म्हणती त्यांचा फक्त आग्रह शिल्लक राहतो, परंतु कर्माचा त्याग घडत नाही. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर कर्माचा त्याग म्हणजे कर्माचा त्याग तर करू शकत नाही, कर्म तर करावं लागतं, परंतु तेच कर्म काय करतं, केले कर्म चाले तेच भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती. कर्म करावं तर ते बंधनात पाळतं आणि कर्म न करावं तर जगता येत नाही. कर्म तर करावंच लागतं. मग संतांनी मार्ग सांगितला, कर्म करी सकळे परी कर्मबंधा नातळे, जसे जळी न सिंपे पद्मपत्र नाही का. म्हणून कर्म करून नैष्कर्म्य स्थितीवर राहायचं आहे, कर्म करून नैष्कर्म्य स्थितीवर राहायचं आहे. आता उदाहरणार्थ पाहता कर्म करून नैष्कर्म्य स्थितीवर कसा राहतो. एक जणाचं असं किराणा मालाचं दुकान होतं, मोठं दुकान होतं आणि त्याचा मित्र होता आणि तो त्या मित्र त्याचा जो मित्र बाहेरगावी राहत होता तो त्याच्या मित्राला भेटायला आला आणि त्याचं किराणा मालाचं दुकान होतं त्या मित्राकडं भेटायला आला. तर तो मित्र काय करायचा, बाहेर जायचा आणि हा त्या दुकानावर थांबायचा. कोण? त्याचा मित्र दुकानावर थांबायचा, तिथं काय असेल ते दुकान चालवायचा, माल द्यायचा, पैसे घ्यायचा, माल द्यायचा, पैसे घ्यायचा, सगळं त्याने केलं. परंतु त्याला माहीत होतं हे माझं नाही, हे दुकान माझं नाही, हे दुकान माझ्या मित्राचं आहे, मला याचा नफाही नाही, मला याचा तोटाही नाही, परंतु एक मित्राचं कर्तव्य म्हणून मी करत आहे. याला म्हणायचं कर्म करून नैष्कर्म्य स्थितीवर राहणे. अलिप्त ह्या जगामध्ये राहायचं आपण, अलिप्त. तसं जर पाहिलं तर आपण कोण आहोत बा, म्हणून आपण बाबा आपला पाहुणे म्हणायचे. अहो किती बाबांनी साध्या शब्दातून गहन तत्व सांगितलं, वेदांत महान वेदांत सांगितलं साध्या साध्या शब्दातून. पाहुणे म्हणायचे, पाहुणे. बाबा पेडगाव पेडगावला गेले होते नाही का. पेडगावचा प्रसंग सांगतो. तिथं तो बैल होता आणि तो बैल भयंकर मारका बैल.
आणि त्याची दहशत सगळ्या गावानं घेतली होती. आणि तो बैल असा ताकदवान होता, दावत दणादण तडातड दाव दावी तोडायचा. शांत असला की शांत असला, पण त्याच्या जर समजा त्याला काही राग आला तर दावी तोडून तो जवळच्या माणसाच्या अंगावर जायचा. असा म्हणून सगळं गाव त्याला घाबरत होतं. पेडगाव आपल्या विजयाताई आहे ना, तर त्यांच्याच घरातली घटना आहे. तर आता प्रसंग असा झाला, तर बाबा त्या पेडगावला गेले होते आणि आता तर त्यांना प्रातर्विधीसाठी तिथून जायचं होतं बाहेर. तर लोक म्हटले, बाबा त्या तिथून नका जाऊ, तिथं तो बैल आहे, तो लय विचित्र बैल आहे, तो लय मार काही, त्या त्याच्या नादी कोणी गाव अख्खं गाव कोणी लागत नाही त्याच्या नादी, म्हणून तुम्ही इकडं जा तिकडं जाऊ नका. बाबा म्हणले असं आहे का, नाही का? मग बाबांनी काय केलं, शेवटी तिथूनच निघाले, त्या बैलाजवळून निघाले. तर बाबांना पाहिलं तो लागला गुरकायला, माती उकरायला लागला. बाबांना पाहिल्यावर बाबा जवळ गेले आणि बाबा त्याच्याकडे पाहू म्हटले, का हो पाहुणे, का हो पाहुणे, अजून तेच का, अजून तेच चालले का? एवढं सांगितलं हां, त्याचा उपयोग नाही केला का, मातीत घातलं, एवढं करून अजून तेच, अजूनही तेच, पार वाटोळं करून घ्यायचं का पाहुणे? असं बाबा बोलले. त्या बैलाच्या डोक्या डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रूंच्या धारा. त्या बैलानं गुडघे टेकले बाबांकडे पाहू. याला म्हणतात महात्मा. आणि हा सत्य प्रसंग आहे बरं का, सत्य प्रसंग आहे नाही का. प्रभूंनी जसं काय केलं पशुपक्ष्यांना, पशुपक्ष्यांना काय केलं, पशुपक्ष्यांना शक्ती दिली. मग तशाच प्रकारे आपण आपण पाहुणे आहोत. मग आता पाहुणे, आता तुम्हाला सांगतो, घरधनी असतो आपण. घरधनी कसा असतो? हां, घरधनी घरामध्ये राहतो आणि पैसे मिळाले काही. आता एक दृष्टांत सांगितलं होता नाही का, की एक कुटुंब होतं, त्यांनी कांद्याचे पैसे त्यांना मिळाले आणि कांद्याचे बरेच पैसे मिळाले. अख्ख्या गावात एवढा पैसा कोणालाच मिळाला नव्हता. तर लई सगळ्यांना आनंद झाला, खूप सगळ्यांना आनंद झाला नाही का, इतका पैसा मिळाला. आणि आता तर म्हटलं आता इतका पैसा मिळाला, लई चांगलं झालं, सगळं घरामध्ये सगळे उड्या मारीत होते आनंदाने, धुमाकूळ चालला होता, आनंदोत्सव चालला होता. म्हणजे आता पोळ्या करायच्या, पोळ्याचं जेवण करायचं आनंद प्रसंगी. तेवढ्यामध्ये एक पाहुणा आला नाही का, एक पाहुणा आला आणि आता सगळे आनंदात होते. सगळे म्हणायचे चांगलं झालं, पाहुणा म्हणायचं लई चांगलं झालं, लई चांगलं झालं, बरं झालं, हां नाही का, किती चांगलं झालं, एवढा पैसा मिळाला, एवढा पैसा आहे का कोणाला. पाहुणा बी आनंदित झाला.
आणि आता रात्रीचं जेवण झालं, सगळे तिथं झोपले. पाहुणा वर टेरेसवर झोपायला गेला. पाहुणा वर झोपायला गेला. रात्रीचं काय झालं, चोर आले. त्या चोरांनी काय केलं, सगळ्या घरातल्या लोकांना मरणाचं हाणलं, खूप मारलं. हा, इतकं मारलं इतकं मारलं, अंगावरचे कपडे घेऊन गेले, काही घरामध्ये ठेवलं नाही. आणि सकाळ झाली, आता ते रात्रभर का झोपायत का, इतका मार खाल्ला, सगळं लुटून नेलं, अंगावरचे कपडेही नेले, सोनं नाणंही नेलं, सगळा पैसाही गेला. आता काय करायचं? हां, आणि म्हणून सकाळ झाली, तो पाहुणा खाली आला. आता हे सगळ्यांनी काय केलं होतं, असं डोकं धरून बसले होते, लोकांच्या डोळ्यातून पाणी येत होतं, अगदी भयंकर दुःखाने वेगळे सगळे झाले होते. आणि आता ते पाहिलं आणि पाहुणाही रडायला लागले. पाहुण्याच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. पाहुण्यांनी फार बारीक तोंड केलं. सगळ्यांना वाईट वाटलं, पाहुण्यांना खूप वाईट वाटलं. आता ही वार्ता आजूबाजूला पसरली. म्हणले आता चहा प्यायला सुद्धा काही शिल्लक नव्हतं राहिलं. शेजारच्या माणसाने काय केले, आता पोहे आणली. म्हणले आता यांना काहीतरी घालायला पाहिजे. पोहे आणली, सगळ्यांना डिश पूर्ण, कोणीही पोह्यांना हात लावला नाही, नाही का. यांनी काय केले, जी जी डिश दिली होती ती खाल्ली आणि आणखी एक दुसरी होती शेजारची, ती एक खाल्ली. कोणी? पाहुणे, नाही का. आता तो पाहुणा काय म्हणायचा, खूप चांगलं झालं, आधी खूप चांगलं झालं, नाही का. आणि नंतर सगळे वाईट प्रसंग घडला, तो पाहुणा म्हणाला लय वाईट झालं, लय वाईट झालं, तोही रडायचा. परंतु ग घरातल्या लोकांना जो आनंद आणि जे दुःख झालं ते पाहुण्याला आनंदही नव्हता आणि दुःखही नव्हतं, फक्त तो वरचीवर दाखवित होता. याला म्हणतात पाहुणा. संसारिक जीव काय होतात, थोडंसं काही चांगलं झालं का उड्या मारतात, आनंदी होतात, आनंदोत्सव साजरा करतात, त्यांच्या आनंदाला माप नसतं. वाईट झालं का इतकं दुःख व्यक्त करतात, त्या दुःखाने उभं जळतात, नाही का. परंतु ज्ञानी माणसं पाहुण्यासारखे असतात. ते म्हणतात हे घर माझं नाही, हे संपत्ती माझं नाही, हा देह माझं नाही, या जगातलं माझं काहीच नाही, ते पाहुण्यासारखं राहतं. म्हणून प्रपंचामध्ये आपण कसं राहायचे, घरधन्यासारखं राहायचं नाही, तर पाहुण्यासारखं आपण राहायचं आहे. म्हणजे सुखही नाही आणि दुःखही नाही. आणि माझं काहीच नाही म्हटलं का सुख दुःख नाही. आणि असं आवळून धरलं ना हां की आहे. हां, आता आपण एस टी स्टँड पाहतो, रात्रीचे काही लोक झोपतात, ज्यांच्या जो पैसा आहे त्यांना रात्रभर झोप नसते. आणि ज्यांच्या जो, आता तुम्हाला सांगतो, आमच्या गावाकडचा एक माणूस होता, खूप श्रीमंत माणूस, त्याच्या पाच सहा गाड्या होत्या. अजून नवीन गाडी घ्यायची होती म्हणून गाडी घेण्यासाठी मुंबईला गेला. आता त्याच्याजवळ एवढे पैसे होते, एवढे पैसे होते, आता हे पैसे कसे काय सांभाळायचे?
असा प्रश्न त्याच्या पुढं पडला. तर त्याने काय केलं, ते चांगल्या पिशवीमध्ये ते सगळे पैसे भरले आणि वरून असं पोतळं घेतलं ना, इतकं घाण पोतळं, त्याच्याकडं कुत्रंसुद्धा पाहायचं ना, इतकं घाण होतं, इतका त्याला दुर्गंधीनं वास होता, त्याच्याकडे कोणी पाहणार नाही, नाही का. अशा पोतडीमध्ये त्याने ते पैसे ठेवले आणि एस टी स्टँडवर ठेवायला गेला आणि तिथं झोपला, रात्रभर झोपला, कोणी जवळसुद्धा आलं नाही. लोकांनी पाहिलं, ए काय यांनी घाण आणली इथे, काय घाण आणली इथे, भीती होती की त्याला काही नाही का. मग तो बिनधास्त राहिला आणि बाकीचे ज्यांच्याजवळ पैसे होते नाही का, ते त्यांना रात्रभर झोपा नाही, आणि ज्यांच्याजवळ पैसे नव्हते ते बिनधास्त होते. तसं माझं काही म्हटलं का त्यांना चिंता असते. पैसा मिळवणं, त्याचं रक्षण करणं, पैसे मिळवतानाही दुःख, रक्षण करतानाही दुःख आणि गेल्यानंतरही दुःख, म्हणून अख्खं दुःख याला म्हणायचं. तशी अशी मोलकरीण असते. मोलकरीण काय करते, घरकाम करते आणि निघून जाते. आता चा घरकाम केलं का तिला काय होते, त्याचं शुभ नाही अशुभ नाही, नाही का. काम करते परंतु घरमालकीण काय करते, तेच काय करते, ग कपडे धुताना दहा मिनटात दोन बादल्या धुणं धुवून निघते, नाही का. मोलकरीण दहा मिनटात दोन बादल्या धुणं धुते आणि मालकीण जी असते ना ते अर्धी बादली धुणं धुवायला दोन तास लागते, नाही का. मग मोलकरणीसारखं संसार कसा करायचा, मोलकरणीसारखा करायचा, आणि परमार्थ कसा करायचा, घरधनी मालकीसारखा करायचा, नाही का. तर आणि तो कॅशियर असतो. दुसरी गोष्ट कॅशियर, बँकेचा कॅशियर लाखो रुपये घेतो आणि लाखो रुपये देतो. बँकेत लाखो रुपये आले त्याचा आनंद नाही, आणि लाखो रुपये तो लोकांना वाढतो त्याचं दुःख नाही. पैसे आल्याचा आनंद नाही, गेल्याचं दुःख नाही. त्याला माहीत असतं हे माझं नाही, म्हणून माझं आहे म्हटलं का सुखदुःख होतात, आणि माझं नाही म्हटलं, आणि हे महान सत्य आहे. हे महान सत्य ज्यांना कळतं ते सुखी होतात, आणि हे महान सत्य ज्यांना कळत नाही त्यांचा जीव माटमुट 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 होतो. त्यांचा जीव कसा होतो, माटमुट माटमुट होतो. अकरा रुपयाची पावती फाडली म्हणून आयुष्यामध्ये जावं लागलं. एका पर अतिशय सात्विक परमार्थिक माणसाला, श्रीमंत परमार्थिक सात्विक असा माणूस पण अकरा रुपयाचं तिकीट फाडलं पण आयुष्यामध्ये गेला, नाही का. असला कामाचा नाही. आणि म्हणून कमळाचं म पत्र, कमळपत्र असतं, कमळपत्र पाण्यामध्ये रात्रभर असतं, दिवसभर असतं, परंतु पाण्याचा थेंबही ते लागून देत नाही. याला अलिप्त म्हणायचं, नाही का. आणि असं आपण जीवन जगायचं आणि परमार्थ करायचा आहे. आणि परमार्थ करायचा तर मुक्कामाचं स्टेशन कल्याण हे गाठायचं आहे, मध्ये थांबायचं नाही.